नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण BNSS म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्यातील कलम 479 या तरतुदीला आता माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार आणि आदेशानुसार रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट देण्यात आला. हा रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट का देण्यात आला किंवा याचा अर्थ काय आणि या तरतुदीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की कुठलाही कायदा जर तयार झाला तर त्याला हा प्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट असतो. प्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणजे आज जर तुमचा कायदा तयार झाला किंवा आज जर कायदा लागू झाला तर त्या कायद्यातील संपूर्ण तरतुदी किंवा त्यातील ज्या प्रोव्हिजन असतील त्यामध्ये दिलेल्या शिक्षा असो किंवा त्याच्यातील दिलेली कृती असो, या सगळ्या कृती किंवा शिक्षा या आजपासून पुढे ज्या काही लागू होतील, पुढे जे घडतील तर त्यांनाच त्या तरतुदी लागू होतात. आणि रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणजे असा की ज्यावेळेस एखादा कायदा स्पेसिफिकली त्या प्रोव्हिजनमध्ये अशी काही तरतूद करतो की या तरतुदी या भूतकाळातील कृतींना किंवा भूतकाळातील शिक्षांना देखील लागू होतील, त्यावेळेस तो कायदा हा रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट आहे किंवा त्याला भूतकालीन प्रभाव आहे असं आपण म्हणू शकतो. आता याच स्वरूपामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय असा घेतला की जे कोणी कच्चे कैदी असतील तर ते कच्चे कैदी यांना रिलीज करण्याचे जे काही अधिकार आहेत ते सेशन कोर्टांना दिले आहेत. आता यामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यातील कलम 479 अंतर्गत एक महत्त्वाचा बदल असा करण्यात आला. तो बदल देखील आपण किंवा ती सुधारणा देखील आपण बघणार आहोत की जो बदल अगोदर CrPC म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड यातील कलम 436 मध्ये नव्हता, तो आता नवीन प्रमाणामध्ये अंतर्भूत करण्यात आला. यामध्ये 479 अंतर्गत असं म्हटलं की जो कोणी गुन्हेगार असेल त्याने जर 7 वर्षापर्यंत शिक्षा किंवा 10 वर्षापर्यंतची शिक्षा असलेला गुन्हा केला असेल, परंतु त्याने जर खुनाचा किंवा ज्या गुन्ह्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा आहे असा गुन्हा जर केला नसेल आणि त्याने जर एकूण शिक्षेपैकी 1/2 पर्यंतची शिक्षा ही भोगून घेतली असेल तर त्या अशा आरोपींना रिलीज करण्याचे अधिकार, जामिनावर सोडण्याचे अधिकार हे संबंधित सेशन कोर्टांना दिले. परंतु या तरतुदीमध्ये एक महत्त्वाची तरतूद अशी ॲड करण्यात आली, त्याच्यात प्रोव्हिजो टाकला गेला की जर एखादा असा गुन्हेगार असेल आणि तो गुन्हेगार त्याने हा गुन्हा हा पहिल्यांदा केला असेल आणि त्याने जर एकूण शिक्षेपैकी 1/3 एवढी शिक्षा जर पूर्ण भोगून घेतली असेल तर अशा आरोपींना जामिनावर न सोडता तर त्यांना बॉन्डवर सोडावं अशा स्वरूपाच्या सूचना माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी काल म्हणजे दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशातील जेल सुपरिटेंडंट यांना कॉल आउट करून त्यांना सांगितलं की असे जे काही आरोपी असतील तर त्यांची ॲप्लिकेशन तुम्ही लवकरात लवकर ॲज फार ॲज पॉसिबल, म्हणजे तुम्ही 3 महिन्याच्या आत ते अर्ज डिसाईड करा आणि त्यांना जामिनावर मुक्त करा. आता अशा स्वरूपाचा इफेक्ट देण्याचं कारण काय? याचं कारण असं की जेलमध्ये जी काही मोठ्या स्वरूपामध्ये गुन्हेगारांची गर्दी होत होती, त्या गर्दीमुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होत होता किंवा इतर आरोपींच्या देखील एकत्र राहण्यामुळे त्यांच्यात वाद निर्माण होत होते. तर या गोष्टींना आळा बसावा आणि जेलमधून संख्या ही कमीत कमी कमी करावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी काल हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. आता मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर जी तरतुदी संदर्भात आपण माहिती घेतली व्हिडिओमध्ये, ती तरतूद आपल्यासमोर दिसते. याचं हेडिंग आहे maximum period for which under trial prisoner can be detain. म्हणजे जास्तीत जास्त काळापर्यंत अंडर ट्रायल जो आरोपी असेल तो किती दिवसापर्यंत जास्तीत जास्त त्याला अटक करता येऊ शकते किंवा त्याला डिटेन करता येऊ शकतं. यामध्ये पहिलं दिले, where the person has during the period of investigation, inquiry or trial under this Sanhita of an offence under any law not being an offence for which the punishment or death or life imprisonment has been specified as one of the punishment under that law, undergone detention for a period extending up to one half of the maximum period of imprisonment specified for that offence under that law, he shall be released by the court on bail. म्हणजे असे काही आरोपी असतील की जे आरोपी हे ज्यांनी खुनाचा किंवा ज्या गुन्ह्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा प्रोव्हाइड केली नसेल, असा जर काही गुन्हा केला नसेल, तर अशा आरोपींना जर त्यांनी वन हाफपर्यंतची शिक्षा ही पूर्ण केली असेल एकूण शिक्षेपैकी, तर त्यांना जामिनावर सोडण्याचे अधिकार हे कोर्टाला दिलेले आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तरतूद म्हणजे बदल झाला असा की अगोदरच्या कायद्यामध्ये म्हणजे CrPCमध्ये 436A खाली अशा स्वरूपाची तरतूद नव्हती की provided that where such person is a first time offender who has never been convicted of any offence in the past, he shall be released on bond by the court if he has undergone detention for the period extending up to one-third of the maximum period of imprisonment specified for such offence under that law. म्हणजे जो काही असा आरोपी असेल की तो पहिल्यांदा त्याने गुन्हा केला असेल आणि तो अगोदर त्याला कोणत्याही प्रकारची शिक्षा ही जर दिली नसेल आणि त्याने जर एकूण शिक्षेपैकी 1/3 एवढी शिक्षा जर पूर्ण करून घेतली असेल, तर अशा आरोपींना देखील बॉन्डवर रिलीज करण्याचे अधिकार सेशन कोर्टांना दिले आहेत. आता यामध्ये या सगळ्यात महत्त्वाची तरतूद ही यासाठी करण्यात आली की जे काही जास्त प्रमाणात कैद्यांची गर्दी होत होती, तर ती गर्दी ही रिलीज करण्यासाठी त्यामध्ये ही तरतूद करण्यात आली.
आता मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला यासाठी आपण बनवला आहे की जेणेकरून जे काही कच्चे कैदी असतील, पक्के कैद्यांना हा नियम नाही आहे, म्हणजे जे आरोपी हे अंडर ट्रायल असतील अशाच लोकांना या आदेशाचा, माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिलेल्या आदेशाचा फायदा हा मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.